मी आता ज्या पहलवानाच्या घरी आलो, तुम्ही कदाचित ओळखला असेल तीन गदा बघून आणि पहलवानांना बघून. ज्या बोरामणी गावानं, सोलापुरात जिल्ह्यातील बोरामणी गावानं महाराष्ट्राला नव्हे तर देशाला राष्ट्रकुलला एक सुवर्ण पदक दिलेलं आहे आणि महाराष्ट्र केसरीचे तीन गदा दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त अनेक वेळा इंटरनॅशनल लेवलला खेळलेले आहेत. आज आपल्यासोबत 2002चे महाराष्ट्र केसरी पहलवान मुन्नालाल शेख आहेत, जे की त्यांचे चुलते महाराष्ट्र केसरी इस्माईल शेख, 1980चे महाराष्ट्र केसरी आणि महाराष्ट्र केसरी अप्पालाल शेख 1992-93चे महाराष्ट्र केसरी, जे की कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं घराणं आहे, गावाचं तर नाव केलेलं आहे.
92.
आज एकाच घरामध्ये तीन महाराष्ट्र केसरीचे गदा मिळणं खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठा योगदान आहे कुस्ती क्षेत्रामध्ये. बरंचसं काही गोष्टी वस्तादाकडनं जाणून घेणार आहोत. वस्ताद, पहिल्यांदा आपलं स्वागत, बहुमूल्य वेळ दिलात.
नमस्कार.
पहिल्यांदा आपण तुमचे मोठे चुलते महाराष्ट्र केसरी इस्माईल शेख यांच्याबद्दल जाणून घेऊया. काय सांगाल त्यांच्याबद्दल? त्यांचे ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी झाल्यात 1980ला, तर
आम्हाला थोडं थोडं त्यावेळी कळू, आम्ही एकदम लहान होतो त्यावेळी गावालाच, आम्ही काय तालमीत नव्हतो.
बर.
मला वाटतं एक 8-9 वर्षाचा असेल त्यावेळेस, एकदम लहान होतो आम्ही. त्याने झाले तेव्हा नाही, नंतर म्हणजे झाले तेव्हा जन्म झाला का नाही का माहीत नाही आम्हाला, परंतु नंतर थोडं ते अजून खेळत होते त्यावेळेस सोलापुरात वगैरे त्यांची कुस्ती झाली ते मला आठवते अजून.
बर.
त्यावेळी मी 8-9 वर्षाचा असेल.
बर, महाराष्ट्र केसरीची कोणासोबत झाली कुस्ती, असं चर्चा वगैरे काय?
चर्चा ते सांगत होते ना आपल्या घरात विष्णुपंत भंडारे, विष्णू जोशीलकर, मदार नदाफ, तुमचे साताऱ्याचे आपले बापूदादा लोखंडे, शिवाजी अण्णा पाचपुते यांच्यावर झाल्यात मग असं ते विषय घरात निघत होते, आम्ही तेवढं ऐकलंय, चर्चा ऐकलंय.
बर. चर्चा व्हायची.
हा,
काय होतं म्हणजे त्यांचं वजन वगैरे काय होतं कसं?
वजन 82 ते 90 किलो असेल त्यांचं वजन बी खूप नव्हतं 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 नव्हतं.
म्हणजे जास्त काय नव्हतं, परंतु अप्पालाल शेख यांचं जास्त असणार वजन.
माझं तर 82, त्यांचं जास्त होतं, त्यांचे 105-10 किलो वजन होतं, ते 130 किलोला खेळायचे राष्ट्रकुलला. फुल करणमध्ये 110 किलो 5 किलो एवढंच होतं. नंतर थोडं वाढत गेलं भारत देशात आलेलं वजन, परंतु करणमध्ये एकदम 5 ते 10 किलो असेल. त्यावेळी मी स्वयंपाक करतो त्यांचा, म्हणजे एकदम लहान होतो, 10-12 वर्षाचा, 12-14 वर्षाचा असेल त्यावेळेस.
एक चुलत्याला मदत म्हणून तुम्ही गेलात आणि ते महाराष्ट्र केसरी झाला.
नाही म्हणजे पहिला आप्पाला इस्माशे गेले त्यावेळेस गावातल्या लोकांनी वर्गणी काढून त्यांना म्हणजे तालमीत ठेवलं
बर. शाहूपुरीतच ना?
शाहूपुरीत. हा, आजोबाजी एकदम दूध घालत होते त्यावेळेस. मग चांगलं खेळतंय म्हणल्यानंतर तिने दुसऱ्या स्वयंपाक करून त्यावेळी पैलवान झाले तिने. त्याच्यानंतर मग आप्पाला शेख त्यांच्या स्वयंपाकाला गेले आणि आप्पाला खूप त्यांनी सांभाळलं. खूप सांभाळलं म्हणजे आज मी परवानगिरीत बघतो त्यांच्या, मी आप्पाला जेव्हा मला चांगलं कळत होतं. तिने जर नावा रूपाला आल्यानंतर मग आजोबांनी मला पाठवलं. आजोबाला काय देव जाणे माहीत होतं त्यांना की ते लहानपणी म्हणायचे पैलवान होतं या आणि याला घेऊन जा म्हणून सारखं इस्माईल शेखला आग्रह केला तिने. मग इस्माईल शेखने घेऊन गेले त्यावेळेस लग्न झालं इस्माईल शेखचं हे त्यांचं. मग इस्माईल शेख महिनाभर गावाला, एक 8 दिवस तिकडं, महिनाभर गावाला, 8 दिवस तिकडं असायचे. तर त्यावेळेस स्वयंपाक करायला मी रफिक पहलवान म्हणून होतो बोरामणीचा, तर मी एकदम लहान होतो, तिथं शाळेत होतो. आणि आप्पाला तर सगळं माझ्यासमोरच घडलेलं आहे. तर तिने बाहेर देशात जायच्या अगोदर कोल्हापूरला महाराष्ट्र झाली, तिथे खेळले होते.
महाराष्ट्र केसरी इस्माईल शेख महाराष्ट्र केसरी झाले, पण त्याच्यानंतर जर बाहेर देशात वगैरे खेळले काही इंटरनॅशनल स्पर्धेत वगैरे?
नाही नाही नाही, ते मैदानच खेळत होते त्यावेळेस, मैदानच खेळत होते आणि महाराष्ट्र केसरी झाले होतो म्हणून झाले.
मैदान.
जसं सिकंदर शेख म्हणला की पुढच्या वर्षी मी होतो, सांगून झाले ते.
सांगून झाले.
तेवढं खुनशी होते, चोरून व्यायाम करायचे.
कोण होतं वस्ताद त्यावेळेस त्यांचं?
मोहम्मद हनीफ, कैलासवासी मोहम्मद हनीफ शाहपूर तालीम.
शाहूपुरी.
हा.
तसं तुम्ही तिघं पण जे शाहूपुरीतच महाराष्ट्र केसरी झाला.
लहानपणी आम्ही शाहपुरीत, नंतर मी वसंत कुस्ती केंद्रात गेलो.
नाही, तुम्ही ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी झालता त्यावेळेस कुठल्या तालमीत होता?
पुण्यात होतो, मामासाहेब मावळा.
तिथं.
हा,
आणि इस्माईल शेख वस्ताद ते महाराष्ट्र केसरी झालता तेव्हा कुठे होते?
शाहपुरीतच होते, शाहपुरीत होते.
शाहूपुरी. आणि आप्पालाल शेख महाराष्ट्र केसरी झालता?
शाहपुरी शाहपुरी त्याने दोघ जण पूर्ण शाहपुरीत परवानगिरी केले. शाहपुरीत म्हणजे आता जसं काका पवारांची तालीम आहे ना, तशी वन साइड त्या टायमाला मला कळतंय शाहपुरी तालीम होती.
हा.
शाहपुरी तालीम, मोतीबाग तालीम.
ते तालमीन बरेचसे हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी दिले.
हो, शाहपुरी तालीम, मोतीबाग तालीम, गंगावेस तालीम, त्यांच्यात फाईट लागायची त्यावेळेस.
टॉप होते ते.
त्या तीन तालमीत ईर्ष्या असायची, फाईट लागायची त्यावेळेस.
ईर्ष्या असायची.
आता पण त्यावेळी शाहपूर तालमीत खूप मोठे पलान होते आणि खूप पलान होते. मला आठवतं 200-250 पोरं त्यावेळी त्या तालमीत होते.
बर बर.
सुविधा कमी होत्या तरी पण मोहम्मदांना म्हणजे घ्यायचे बाबा कुस्ती, जोर बैठकी, लढती हे ते घ्यायचे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यावेळी मनानं खूप करायचे. परिस्थिती पलवानाची 80% गरीबच असते.
हम्म, हम्म.
80-90% गरीबातलेच पहलवान ते पलवानगिरी वळतात. आता हे नाव झालंय पलवानगिरीचं, नावाला म्हणून शौकीन मोठे लोक घरात ते उतरायला लागल्यात.
हम्म, हम्म.
आणि तिथं जरा कुस्तीला थोडं गालबोट, तुम्हाला कुस्ती म्हणतो ना, तिथं थोडंही वाढलं प्रकरण, नावासाठी पैशाकरताही वाढलं.
हा हा. नावासाठी, प्रसिद्धीसाठी, हवासाठी चाललंय चाललंय.
नाहीतर गरिबांना काय होतं, पहिले पैसे रुपया 2 रुपये करता त्यांना 1,500 रुपये करता घर चालाय, पलंगीर चालाय, ते कशा दुसऱ्याला पैसे देतात.
खरंय खरंय.
त्यामुळे त्यावेळी काटा कुस्ती होती. आता नाव रूपाला मोठ्या घरातली जशी कुस्ती नाव रूपाला शिरली, तसं राजकारण आणि हे तुमच्या कुस्ती क्षेत्रातील नोरा कुस्ती थोड्या वाढल्या.
हम्म. हम्म.
एक माझा अंदाज.
आता हो, नाही खरंय खरंय.
हा,
अंदाज काय, तुम्ही त्यातलाच अनुभव आहे, सगळे सत्य आहे या गोष्टी.
म्हणजे हा काय काय खेळतात खरं, असं नाही की सगळेच असतात. मग आता ज्याला आता माझ्याकडे पैसा खूप आणि माझं नाव नाही आहे, तर मी काय करणार बाबा, समोरच्याला हे घे 50-50 लाख रुपये दे मला कुस्ती, अशातलं होत जात या.
पण वाढले प्रमाण. हा.
म्हणजे नंतर कळतं काय दिवसानंतर. पण जे गरिबीतनं खेळून जे झालं असतं ते प्रेक्षकांना बी माहीत असतंय आणि कळतंय बी, त्याची चीज कळते बी.
वस्ताद इस्माईल शेख यांच्या मैदानी कुस्त्या असं प्रसिद्ध पहलवानासोबत काय झालं का?
प्रसिद्ध बघा, इथं हरियाणाचे ते कृष्णकुमारवर सोलापूर झालते.
बाहेरच्या असो, पंजाब हरियाणा असो, महाराष्ट्र.
मग त्याच्या पहिले महाराष्ट्र झाले असे तुम्ही एकदम लहान होते त्यावेळी त्यांचं मला कमी माहिती आहे.
इस्माईल शेख, munnalala shaikh आणि अप्पालाल शेख या तिघांचं एक खूप मोठं नाव आहे.
अप्पालाल शेख.
आता आपण वळूया महाराष्ट्र केसरी अप्पालाल शेख यांच्या, कारण तुमचा सहवास जास्त लाभलेला आहे.
अप्पालाल शेख.
मोठ्या पहलवानाशी इस्माईल शेख वस्तादाशी जास्त संपर्क नसेल, परंतु यांच्याशी जास्त संपर्क आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहित आहे.
अप्पालाल शेख. मी त्यांचा स्वयंपाकच करत होतो, मी तर पेपरांना स्वयंपाकच करत होतो त्यांचं. तर त्यांचं सगळी स्टोरी माहिती आहे मला.
बरं, सांगा बरं काय कोण, म्हणजे महाराष्ट्र केसरीपासून सुरुवात करू आपण. महाराष्ट्र केसरी अप्पालाल शेख ज्यावेळी महाराष्ट्र केसरी फायनलची कुस्ती कोणासोबत झाली, बाकीच्या कोण कोण कोणासोबत कुस्त्या झाल्या, राऊंड कसे होत्या, काय गुणफलक होतं, त्याबद्दल थोडं सांगा.
अप्पालाल शेख पहिली स्टोरी सांगतो. 82-85 किलो वजन होतं अप्पालाल शेखचं. तर अप्पालाल शेखचं पाय आणि हात ते खूप चालायचं. रसू अण्णाचं यांचं बघून का नाही, रसू अण्णाचं चालायचं, त्यानंतर अप्पालाल शेख चालायचं. 82 किलोला इतकं अप्पालाल शेख चालायचं, तालमी 3-3 4-4 मुलांच्या वर लढत करायचे. आणि दिल्लीचं कोण बी पहिलवान शाहूपुरी तालमी त्यावेळी संजय कुमार म्हणा हे ते दिल्लीकडनं आपल्यात ह्या दिवसात पावसाळ्यात तिकडे गरमी होती म्हणून त्यावेळी इशी बिशी नव्हते तिकडं.
हा हा इकडे
हे प्रमाण कमी असल्यामुळे सुविधाचे ना त्यावेळी कोल्हापूरला वजन वाढवण्याकरता मैदान खेळाकरता यायची सांगली जिल्ह्यातली.
बर बर
तर दिल्लीचं कोण पलाला इथे आम्ही लहानपणी गावाकडनं थोडं समजा मैदान फिरून कधी गावी आला, गावी आला गेलो ना शाहूपुरीत, तर हे लय चांगला आला, ते लय चांगला आला की तिची अप्पालाची तिची मोहम्मदाना कुस्ती लावायची.
बर बर बर
अप्पालाचं थोड्या टायमिंग मध्ये खूप जोड वाढत गेले, कारण इस्माईल शेख स्वतः लक्ष घेत होते, स्वतः मेहनत घेत होते.
हम्म, हम्म,
आणि मोहम्मदाना तर घ्यायचे, मोहम्मदाना संध्याकाळी लढती बिडती घ्यायचे स्वतः ते टेमला बायला तिकडे नेऊन रनिंग आणि तिथं बैठकी घ्यायचे.
हा हा हा
परत तिथनं आलं की सरबत, जरा लिंबू सरबत किंवा थंडा घ्यायचे की परत तालमीत आकडा खांदायचे, परत आणि तालमी सकाळी लढत. ते पहिलवान एक असं ते दोन टाइम लढत करायचे.
बर बर
सकाळी लहान मुलांच्या बर खेळणार पुण्याच्या तिथं, संध्याकाळी सकाळी दोन लढती चालायचे शाहूपुरीत.
हा हा हा
सकाळी काय समजा मोहम्मद नाही बसले तरी बी मोठे पहलवान पुण्याचे सकाळी पुण्याचे लहान लहान मुलं होते ते सकाळी खेळायची, कारण संध्याकाळी नंबर येत नव्हता.
हम्म, हम्म,
आणि मोठे पहलवान संध्याकाळी खेळायचे. तर ते सकाळी बी लहान मुलांनी खेळणार, त्यांच्याबरोबर ढाक मार टांग मार असं अंगावर घेऊन खेळणार. त्यामुळे त्या लढतीचा त्यांना कधी कंटाळा नव्हता. आणि संध्याकाळी आठवड्यात मला वाटतं एखादा दिवस कधी ते आजारी पडले तर राहिले, नाहीतर लगातार रोज लढती बघितल्यात मी त्यांच्या. एखाद दिवस कमी जास्त चालत असलेले शरीर त्यांचं, पण दररोज खाट कुस्त्या व्हायच्या तालमी त्यांच्या लढती चालायच्या. अप्पालाल शेख, बाला रफिक, मौला शेख, परत मारुती आप्पा, परत संजय पाटे, बाळू वडर, परत ते नगरचे ते होते, आता खूप होते, त्यांची नावं तर मला एवढे आठवत नाही, जुने त्यावेळी लहान होतो.
1993ला ज्यावेळेस महाराष्ट्र केसरीची गदा तुमच्या घरात मिळाली अप्पालाल शेख यांच्या माध्यमातून, त्यावेळेस गावात काय म्हणजे तुमचं गाव शिरो कुठलं?
गावात म्हणजे कळतंय मला त्यावेळेस बोरामणी गावात मिरवणूक वगैरे काढले होते.
बोरामणी गावात.
काय संजय पाटलांच्या बरं सोलापूर ह्याच्यात पुण्यात नेहरू स्टेडियमला फायनल झालती.
फायनल होती संजय पाटला बरोबर.
3 वर्ष अगोदर ड्रॉ राहिलं होतं. कोल्हापूरला ड्रॉ राहिली संजय पाटलाची आणि सतीश मांड्याची, बाला रफिकची आणि संजय पाटलाची बी ड्रॉ झाली. वारेले बाला रफिक त्यांची ड्रॉ झाली पुळची.
पळूचे
हा, मग त्याच्यानंतर मग हे कुस्ती फायनल ह्याला अप्पालाल मॅटवर बी तेवढं चालायचं आणि मातीत ते पेक्षा डबल चालायचे.
दोन्हीकडे चालायचं.
हा, ते म्हणतात ना मॅट आणि मातीचं, आम्हाला बी मॅट माती काय ज्यादा अंगात करंट असताना माणसाच्या दोन्हीकडे चालतो.
बरं, तसं सांगायचं. हा.
थोडस टेक्निकल पॉइंट भरंदास एवढं टेक्निकल जरा टेक्निक अडचण येतात भरंदासचं तेवढं जरा, नाहीतर करंट असणारा दोन्हीकडे बी चालतो.
पण त्यावेळेस 1993ला असं मॅट वगैरे सुविधा होत्या काय प्रॅक्टिससाठी?
ते बाहेर देशात गेले त्यावेळी मॅट इंडिया कॅम्पमध्ये त्यांनी खेळलेले. शाहूपुरीत होते, बारीक बारीक पीस होते, कधी तर उगं खेळायचे जरा सामन्याच्या अगोदर एक महिनाभर आपला जरा उगं जाऊन.
पण इच्छाशक्ती असली की काय कुठे होत
इच्छाशक्ती म्हणजे करंट असलं म्हणजे काय ना बाजूने मौला शेखला ह्यांना कुठं मॅट होते हो, तरी मॅटवर फायनलला खेळायचेच ते, महापौर केसरी इकडे तिकडे खेळायचे यालाच.
नाही. 1991ला राष्ट्रकुलला सुवर्ण पदक मिळालेलं आहे अप्पालाल शेख यांच्या माध्यमातून. आणि मला वाटतंय ज्यावेळेस एखादा पैलवान इंटरनॅशनल स्पर्धेची तयारी करतोय त्याच्यासाठी काय महाराष्ट्र केसरी एवढं काय मोठी गोष्ट नाही असं वाटतंय.
नव्हती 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 नव्हती.
तसं अप्पालाल शेखचंही असंच झालं का? कारण की 1991ला
अप्पालाल शेख कोल्हापुरातनं थोडं फायनल खेळले होते, ते असं खेळले त्याच वर्षी ते फायनल आल्यागत आले होते.
बर.
तिथं थोडं 19-20 झालं, कारण इकडं मातीतनं ते आले वर आणि इकडे सतीश मांड्याचे आणि संजय पाटला यांचा वाद झाला मॅटवरच्या फायनलवर.
बर.
मग त्यामुळे तिथं ते झाल्यागतच होते, म्हणजे आपले फायनल आले होते. मग नंतर त्यानंतर लगेच ते 6 महिन्या 2-3 महिन्यातच त्यांना बोलून घेतलं. मग महादेवराव महाडिकांना बाळासाहेब लांडगेंनी म्हणले की पोरगं लय चांगला आहे म्हणले, याला आम्हाला द्या म्हणले इंडिया त्यामध्ये नेतो.
अहो, एक तुम्हाला एक सांगायचं राहिलंय, मी बऱ्याचदा निरीक्षण करतोय महाडिक परिवार जे की महादेवराव महाडिक असो, धनंजय महाडिक असो, महाडिक परिवार आणि शाहूपुरी असं नातं नेमकं काय त्यांचं?
हा, मुन्ना महाडिक, नाना महाडिक, हा
कारण की त्यांनी बऱ्याचशा पहलवानला दत्तक घेतलेला आहे, खर्च करत्यात, खुराकाचा खर्च देत्यात, मानधन देत्यात.
सांभाळ दत्तक घेतलाय. हो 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 हो.
शाहूपुरीच्या विशेष करून पहलवानांना काय, आणि त्यातल्या त्या सोलापूर जिल्ह्यातील पहलवानला.
नाही म्हणजे काय आहे, तिने आता सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर गाव त्यांचं पुळगावमध्ये तर जमीन वगैरे आहे तिथं, पुळ घराणं आहे तिथं सगळं, ते आता पुळ घराणं तिथं सगळं हेच आहे.
हा
शाहूपुरीत भीमराव दादा होते ना, भीमराव दादा शाहूपुरीत होते, महाडिक घराण्याचे वडील ते पण होते.
हा, भीमरावदा म्हणजे धनंजय महाडिकाचे वडील, ते पहलवान होते चांगले.
आम्ही लहान लहान असताना धनंजय महाडिक आणि भैया महाडिक त्यांचं अंग तोडवायला आम्हाला अंग दाबायला ममादाना लावायचे. तेव्हा देखील मुन्ना महाडिक देखील 3-3 हजार बैठक मारायचे.
मुन्ना महाडिक पण खासदार आहे.
हो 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 मुन्ना महाडिकाची चांगली जोड होती.
कसा?
2 नंबर जोडी चालते त्या टायमाला तिने.
हे आमचे
भैयांचं ते हस्सा झाला, तो मर्डर झाला, म्हणजे कॉलेज सहज गेले ते मिटवायला असं. आणि ते अचानक त्याला ते कुणी तलवार टच केली, तेवढ्यात त्यांचं हे झालं. मला त्यावेळी चांगलं कळत होतं.
पण धनंजय महाडिक चांगलं होतं का?
खेळायला चांगले होते. म्हणजे ते 2 नंबर जोडी बघा, त्यावेळी त्यांनी ह्याला पाडलं होतं, आपलं कल्लाप्पा शिरोळला पाडलं होतं बेळगावमध्ये बारापीच्या कुस्तीत. बारापीची करतारशीची होती ना, त्यात कल्लाप्पा शिरोळा त्यांनी मैदानात पाडले होते.
हा हा मग त्यावेळेस तुमच्या तिघांना किंवा तुम्हाला असो किंवा चुलत्यांना असं काही मानधन
मदत त्यावेळी महादरा महाडिक करायचे ना. महादरा महाडिक त्यावेळी बाला रफिक, मावला शेख, अप्पालाल शेख, मारुती अप्पा असं गरीब पहलवानाला पूर्ण तुपाचा डेअरी त्यांची गोकुळ डेअरी.
हा, गोकुळ त्यांच्या.
वा गोकुळ डेअरी, गोकुळ डेअरीचं पूर्ण त्यांना तुपाचा खर्च भागवायचे. अप्पाला शेख बाहेर मेडल घेऊन आला, पूर्ण मग त्याचं बदाम तूप सगळं भागवायला आले. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर. नंतर कुस्ती सोडल्यानंतर बंद केले. त्यानंतर मग मला बी मुन्ना महाडकाने, नाना महाडकाने आणि महादुराप्पांनी मदत केली कोल्हापूर महापौर झाल्यानंतर.
बर बर
महाराष्ट्र केसरीपर्यंत. मग मी नोकरी आल्यानंतर मी पण जाऊन बास करून सांगितलं. अप्पाला शेखच्या संजय फक्त तिला इंडियात एक संजय सुभाष थोडे दोन मैदानी तगडे पडायचे, जोडीत होते, पण संजय कुमार व त्यांना थोडी कुस्ती जमत नव्हती. थोडे ते पळून नाचून खेळायचे, त्यामुळे त्यांच्यावर थोडं दोनदा तीनदा कुस्ती झाली, चांगली झाली कुस्ती, पण त्याचा तगडे पडले. मग दोन इंडिया जरा तिने सोडले तर बाकी सगळ्यांना इंडियातले पाडलेत, महाराष्ट्रातले पाडलेत.
इंडिया कॅम्प मध्ये होते, त्याचा काय फायदा झालाय का त्यांना?
त्यांना झाला ना.
कॅम्प मध्ये होते, बाहेरच्या देशात पण गेले.
बाहेर देशात गेले तर इंडिया कॅम्पमध्ये होते. त्यांनी काका पवार, नामदेव बडरे असे ज्या टायमाचे होते ना, युवराज वाघ हे ते कॅम्पमध्येच होते. हे गिरकुरमला होते, त्यांनी फ्री स्टाईल होते. ह्याला असं उचलून घेऊन कॅम्पमध्ये टाकलेलं बाबा, जसं एखादा चांगला पलवान आहे म्हणून नाही लाडगे सरांनी त्याचं लाईफ बनेल म्हणून याला सोडत होते मोहम्मदांना ते. मग ह्यांना असं बळजबरी मोहम्मदांना समजावून सांगून, महादुराप्पांना सांगून, मोहम्मदांना सांगून समजावून असं इंडिया कॅम्प नेलं तर 2-3 महिन्यात तर ते बाहेर देशातनं 2-3 टूर मारले आणि मग राष्ट्रकुलमधनं मेडल बी घेऊन आले.
मी ज्यावेळेस पंजाबला गेलो, मी धुमचेली आखाड्यात गेलो, त्यावेळी मला असं कळालं की परविंदर धुमचेडी जे की पंजाबमध्ये टॉपचे पहलवान आहेत, त्यांच्यासोबत ह्यांची कुस्ती झाली असं ऐकायला मिळालं.
झाल्या झाल्या, दोनदा कुस्ती झाली.
पाचभर कुस्ती काय झाली का?
जगदीश भोला म्हणून पहिला होते 130 किलोचे, त्यांना मॅट ह्याने दोनदा हरवलेलं अप्पाला शेखनी, बाहेर देशात गेले. मग नंतर ह्याने बाहेर देशात आल्यानंतर ना महाराष्ट्रात आपल्या कुस्त्या त्यांच्याबरोबर कोण खेळत नव्हतं आणि किंवा कुस्ती लागत नाही म्हणून परत तिने पंजाबमध्ये गेले खेळायला त्यांच्यावर. तर जगदीश भोलांनी परत त्यांना हरवलं मैदानात चड्डी धरून. त्यावेळी अप्पाला शेख थोडं बाहेर देशात आल्यानंतर कुस्ती मेहनत कमी झाली, सत्कार हे त्यात फिरण्यात आलं आणि कुस्ती मेहनत थोडी कमी झाली, वजन ते वाढलं आणि पायाला लागलं होतं.
त्यांच्या कुस्त्या त्यावेळेस खूप कमी झाल्या. म्हणजे त्यावेळी आता जसं आता सिकंदरच्या यांच्या रोज कुस्त्या होत्यात ना, तर त्यावेळी कुस्त्या होत नव्हत्या, कारण 2 महिन्यातनं 3 महिन्यातनं 4 महिन्यात एखादी कुस्ती व्हायची. मग त्यावेळी असं नव्हतं नाही की बाबा तुम्ही मी खेळलोय आणि तुम्ही आज मला पाडलं तरी उद्याच्या दुसऱ्या मैदानात खेळतो, असं नव्हतं. परवा असलम काझीने सांगितलं ना की वर्ष वर्ष 6-6 महिने कुस्ती करून मग त्यावर खेळायची. मग त्यावेळी वर्षात किती 2-3 कुस्त्या लागायच्या, ते खुराकाचं त्याचं बरोबरच व्हायचं म्हणा की. मग त्यावेळेस तिकडे दुमछडीवर बी तासभर कुस्ती झाली, दुमछडीला पहिल्यांदा तगडे पडले होते. दुसऱ्या दिवशी मग परत एक 8 दिवसांनी कुस्तीला त्यावेळी आजारी होते, त्यावेळी त्याने हरवलं म्हणून. पण दुमछडी पर्यंत आम्ही 82ला खेळायचो. मग तो इथं लातूरला शिवशाही चषक कुस्ती स्पर्धा होत्या, तिथं आप्पाला शेख आलते. तर आप्पाला शेखला स्टेजवर जाऊन तिने पाया पडले होते.
कोणी?
दुमछडी पहलवान.
दुमछडी पहलवान.
हा, स्वतः मी मला म्हणले, मग आमची जरा ओळख होती इंडिया कॅम्पमध्ये असल्यामुळं. तिथं मी पंजाबला गेलतो तर मैदान असं इंडिया कॅम्पमध्ये होतं त्यावेळी पंजाबमध्ये ओळख झाल्यानंतर अप्पालाचा पुतण्या म्हणल्यानंतर करतार सिंग म्हणा, धुमसिंग म्हणा, अरे अरे अप्पाला
करतार सिंग सोबत पण कुस्ती झाली त्यांची, आप्पालाल शेख यांची.
सलामी झाली, कुस्ती नाही झाली. बादपीची त्यांची झाली कुस्ती. त्यांची सलामी झाली ती कोल्हापूरला. कुस्ती फक्त राजकारणात पाय थांबले. महादराप्पा म्हणायचे माझ्यापाशी ते मुश्रीफ साहेब म्हणून DSP होते.
हसन मुश्रीफ.
हसन मुश्रीफ हा भाऊ काय म्हणतात, मग ते कुस्ती घेणार होते.
भाऊ. आहेत.
ते असं वर्ण वर्गणी काढून ते पोलिसांना तिकीट देऊन का नाही ते कुस्ती घेणार होते. सलामी बिलामी झाली. मग त्यावेळेस महादराप्पा पूर्ण खर्च देत होते आप्पालांचं. मग त्यांचं म्हणणं काय, महादराप्पा यायचं की माझ्या ऑफिसला येऊन ह्यांनी कुस्ती ठरवू दे. आणि तिने म्हणायचे मी त्यांच्या ऑफिसला जात नाही.
ते अंतर्गत
अंतर्गत राजकारणामुळे ते राहिली कुस्ती, नाही तर सलामी झालेली कुस्ती ठरलेली त्यावेळेस ते झाले असते कोल्हापूरला.
ज्या वेळेस तुम्ही बाहेर जाता किंवा कुठे गेलं तर लोकांची प्रतिक्रिया काय असते? हो, 3 महाराष्ट्र केसरी गदा तुमच्या घरात आले आणि तुम्ही स्वतः महाराष्ट्र केसरी पण आहात.
लोक आपल्याला अजून बी पहिले तर इज्जत बी देत होते, अजून बी इज्जत देतात, मानतात. एका घरातले 3 महाराष्ट्र केसरी गरीब आहेत, भोळे आहेत, यांना काय जास्त व्यावहारिक ज्ञान नाही असं लोक म्हणतात. चांगली लोक आहेत, समजदार, ते मदत बी करतात, साथ देतात. काय लोक फसणारी फसित्यात बी.
दोन्ही प्रकारचे लोक,
दोन्ही प्रकारचे लोक आहेत. आता समाजात आम्ही मैदानाला बिदानाला गेलो, खूप लोक पाया बिया पडतात, हे ते हात भेटतात, मिळतात आणि इज्जत करतात.
आता तुमच्याबद्दल जाणून घेऊया. ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेस शाहूपुरी तालमीत होता?
नाही, मी पहिले लहानपणी शाहूपुरी तालमीत होतो. वयाच्या 16 वर्षे 15 वर्षे स्कीम होती साईची म्हणून. साई प्रबोधिनी ते होती बघा, अमोल बुचडे ते. तर हे वसंत कृषी केंद्रात 15 वर्षाची मुलं घेतली होती. त्यात मी हिंदकेसरी वगैरे दोडके, परत बाबा शिरगावकर, असे आम्ही 14 मुलं गेलतो तिथं.
14 मुलं तिथं भरती झाली. रमेश कुंभारे ते म्हणून असे.
तुम्ही महाराष्ट्र केसरी 2002 ला झालात, त्यावेळेस फायनलची कुस्ती कोणासोबत होती आणि काय किती कुस्त्या कराव्या लागल्या आणि काय काय होते कुस्ती?
4 का 5 कुस्त्या करायला लागल्या. एक कोल्हापूरचा एक कोणता पहलवान होता, बाय मिळाला होता, आणि परत माणिक पवार आणि एक भरत मेकाले आणि एक चंद्रकांत सोळ, तिघांच्या पर कुस्त्या झाल्या.
फायनलची कुस्ती ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळी उपमहाराष्ट्र केसरी हे चंद्रकांत सूळ झाल्यात.
हा, हो.
आणि ते अधिवेशन कुठे होतं?
जालना.
जालन्याला. आणि इस्माईल शेख हे ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी झाले होते ते कुठं होतं अधिवेशन?
खोपोली.
खोपोली. आणि अप्पालाल शेख झाले होते त्यावेळेस पुण्यात.
पुण्यात, नेहरू स्टेडियम.
तुम्ही ज्यावेळेस जालन्याला अधिवेशनाला महाराष्ट्र केसरी झालात त्यावेळेस अनेक अशा पहलवानासोबत तुम्हाला 4-5 तरी कुस्त्या कराव्या लागल्यात. त्यातल्या कोणकोणते पहलवान आहे काय आठवतंय काय?
हे काय माणिक पवार आणि एक भरत मेकाले आणि चंद्रकांत सोळ, एक दोन एक बाय मिळाला होता आणि कोल्हापूरचं काय ते त्यांचं नाव होतं मला आठवण झालंय.
तीन.
आणि परत कुस्ती झाल्या महाराष्ट्र जणांच्या 2-3 कुस्त्या परत फडतरे पहलवानाच्या बर, एका जाधवांच्या बर आणि एक चंद्रास निमगिऱ्याच्या बर. शेवट कुस्ती चंद्रास निमगिऱ्याच्या बर झाली. त्यांच्यावर सुटल्यानंतर बास केले मी. माझ्या जीवनात मी फक्त दोनदा पडलो. एकदा ह्याच्यामध्ये वारण्यामध्ये सुशील हे पाहिलं, सुशील मारणा, आणि एक बलो ह्याच्यात सांगली जिल्ह्यात एक हे आहे टिळे म्हणून एकदा पाडलो तिने. थोडं दोनदा पडलोय मी.
नुसता पराजय हा.
मैदान कुस्ती. हा नाही, दोनदाच पडलो माझ्या जीवनात, दोनदा पडलो. मग सुटली आहे किंवा मी हरवलंय मैदानी, मग सामन्यात हार जीत झाल्या.
मैदानी अशा कोणत्या पहलवानासोबत कुस्त्या झाल्या की जे की तुम्हाला चर्चेत आहेत, म्हणजे ते खूप चांगलं वाटेल तुम्हाला आजही त्या पहलवानावर कुस्ती आपण झाली खेळले आठवल्यानंतर?
आता कसं दिलीप सिंग वगैरे झाली आहे, परत गोविंद पवार बरोबर झाली आहे. आता ते महाराष्ट्रातले पहिले त्या टिळे बिळे हे ते आता रशीद काजी त्याच्याबरोबर वाज आलता ते. परत बरीच पैलवान आहेत, त्यांच्या तर नाव मला आठवत नाही तेवढी. पण परिस्थिती म्हणजे दिल्लीवाले बी 4-5 जणांबर झाल्यात. 5-6 जणांबर दिल्लीवाल्यावर झाल्यात. त्यावेळी कसं दिल्लीवाले चांगले बी होते आणि चांगले दिल्लीवाले इकडे यायचे. आता जे इंटरनॅशनल दिल्लीवाले इकडे येत नाही चांगले, जे चांगले खेळाडू आहेत ना ते येत नाहीत असं मला कळतं. या इंटरनॅशनल लेवल आहेत ती. मग थोडी बहुत कमी जोडीतली आहेत ती येते तिकडं. पण त्यावेळी चांगले एक नंबर पण इकडे यायचे आणि कुस्त्या काटा व्हायच्या, त्यामुळं हार जीत व्हायची. आता काय दिल्लीला एक पण असं पाडताना दिसत नाही. हेच मला काय कळत नाही की हे पाडत्यात काय काय करते पडत्यात, हेच काय कळत नाही.
पडत्यात.
काय त्याला दम देऊन पाडत्यात काय पैसे देऊन पाडत्यात, हे बी काय कळायला तयार नाही.
पण कुस्ती क्षेत्रासाठी हे चुकीचं आहे खूप चाललंय.
हे लय आता एखाद्या बी दिलेलं कुणाला हरवलेलं कळत नाही, पूर्णच हे होत्यात.
तुम्ही इंटरनॅशनल पैलवान म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलात, कोणत्या कोणत्या देशात खेळलात काय?
नाही, बाहेर देशात गेलो ना, दिल्लीत वर्ल्ड चॅम्पियनशिप झालं, तिथं दिल्लीतच वर्ल्ड चॅम्पियनशिप झाले, तिथं खेळलो होतो. बाहेर देशात टीम गेली नव्हती त्यावेळेस.
बाहेर देशात कुठं नाही? नाही गेले.
दिल्लीतच, हा, दिल्ली वर्ल्ड चॅम्पियन जाते.
हा हा हा
त्यानंतर मला कमरेचा वरच्यावर त्रास व्हायचा, त्यामुळे मी जास्त तिकडे मॅटवरती चाललो नाही. भरंदास मारल्यामुळं कंबर डिफेन्स करता येत नव्हतं मला, ताकद लावता येत नव्हती. कंबरकडनं ताकद लावलं की पिळलं की कमरेला मग बिघडायचं माझा खेळ.
आता बघतोय की आपण पहलवानला बरेचसे बक्षीस मिळते, थार, बुलट, अनेक अशा गाड्या, ट्रॉफी वगैरे गदा भरपूर मिळत असतात. पण त्यावेळेस तुमच्या वेळेस असं काय असायचं?
नाही, आमच्याकडे नव्हतं असं. मैदानाला पैसे द्यायचे, 20,000, 25,000, 50,000 पण द्यायचे पैसे. इकडे आपल्या महाराष्ट्रात नव्हतं तसलं काय. ते पंजाब साईडला थार, गाड्या, म्हशी हे ते आहेत, ट्रॅक्टर.
त्यावेळेस तुमच्या वेळेस पण मिळायचे.
हा, त्या टायमाला असेल तिकडं, का आम्ही तिकडे गेलो नाही.
कुस्ती क्षेत्रात काही दानशूर लोक आहेत, तसे काय तुम्हाला कोण मदत केलंय काय?
आहेत ना, आजमबाई पानसरे आहेत, आपले पठार अण्णा आहेत, पठार अण्णा, परत दीपकभाऊ मानकर आहेत, आहेत पहलवानांना.
महाडिक परिवार आहेत.
हा, महाडिक परिवार आहे, पहलवानांना मदत करते ते, अजून बी करतात, पहिले बी केल्यात.
आता तुम्ही सर्व्हिसला कुठे आहे, कोणत्या खात्यात आहे, डिपार्टमेंटला?
मुंबईला रेल्वेमध्ये.
ते कोणत्या बेसिसवर लागलेलं आहे काय?
आपल्या नॅशनलच्या इंटरनॅशनल सर्टिफिकेटवर आलेला आहे.
सध्या कुस्ती क्षेत्रामध्ये बरेचसे पहलवान म्हणजे चांगलं मान धन वगैरे मिळत असते. तेव्हा शेवटची कुस्ती किती रुपयामध्ये व्हायची एक नंबरच्या जोडीतील पहलवान?
लाख रुपयापर्यंत व्हायचे. लय झालं लाख रुपये म्हणजे शेवट मला बी वाढता वाढण्यात मला लाख रुपये दिले महाराष्ट्र झाल्यानंतर.
वारणे कोणासोबत झाली कुस्ती?
सुजित मानभर.
सुजित मानभर.
मिनिटाला 10,000 रुपये देत होते.
असं होतं ते?
सगळ्यांना त्यांना 2-3 मिनिटातच पाडलेलं.
हा हा
मीच थोडं त्याला 10-12 मिनिट त्यावर खेळलो.
म्हणजे एक मिनिट जर जास्त वेळ लढत दिली आपण खेळलो तर 10,000.
त्याने ते काय, हा, त्यांच्या सावकारांच्या मनात आलं, म्हणजे सगळ्यांना 3 मिनिटात पाडले, म्हणजे 3 मिनिटं पुढे गेला म्हणले की मिनिटाला 10,000 रुपये वाढवून असं माईक जाहीर केलं.
होय? काय सांगताय?
हा, मग मला ते 10-12 मिनिटं झाल्यानंतर लाख रुपये दिले.
म्हणजे त्या पहलवानाची ख्याती लक्षात येते. मिनिटाला 10,000 जर एखाद्या पहलवानावर देत असेल तर म्हणजे तो नामांकित पहलवान.
चांगलं होतं सुजित, मला चांगलंच होतं.
काय झाली कुस्ती ती तुमची?
त्याने मला पाडलं तिथं.
पण नामांकित पहलवान होता.
आमची 10-12 मिनिटं झाली कुस्ती.
बर.
सगळ्यांना त्यानं 2-3 मिनिटातच पाडलं होतं. 3 मिनिटात, 4 मिनिटात.
पण त्याला तुम्ही किती मिनिटं झाले केस?
12-1 मिनिटं झाले असेल.
पण खरा विजय तुमचा म्हणावा लागेल, कारण की 3 मिनिटात पाडणाऱ्या पहलवानला आपण 10 मिनिटं जरी हारलो तरी 10 मिनिटं जिंकलं म्हणजे तुम्ही मनानं विजय झाला म्हणायचा.
ते त्याच्यावर जमली मला. कसं आहे, ते ताकद लई नव्हती, स्पीड होतं ते आमचं.
हा हा
स्पीडला स्पीड जमलं गेलं, ताकद लई नव्हती त्याला.
बर.
पण ते खाली घेतल्यानंतर की मी पण मग ते वरनं मान ते ओढायचं, त्यामुळं त्याला बी तिथं तटलं गेलो.
पण त्या कुस्ती नंतर तुमचं नाव झालं असेल, चर्चा झाली असेल
महाराष्ट्र ती कुस्ती झाली. त्याच्यानंतर मग निमगिरेवर सुटल्यानंतर मी बास केला. मग सुटली कुस्ती म्हणून बास केलं मी, पडलो म्हणून नाही.
हा. हा.
निमगिरे खालची पोरं वर आलेली, आता सुटली कुस्ती निमगिरे म्हणून अपमान झाला म्हणून बास केलं मी.
चंद्रास निमगिरे.
हा हा, कुस्ती सुटली म्हणून बास केलं मी. पडलायचा विषय लांब राहिला, पण कुस्ती सुटली आता म्हणलं खालची पोरं आपल्याला तगडी जायला आली किंवा जोडीत यायला आली म्हणून आपलं म्हणलं इज्जत आपली जाईल म्हणून त्या हिशोबाने बास केलं मी.
ते बी आहे, कसं आहे, नाव मेंटेन करणं बी आपलं महत्वाचं आहे, कारण आपण टॉपला गेलो, फॉर्मला गेलो.
नाही, पडायचा विषय तर आपण पडलो दोनदाच करण मध्ये, पण म्हणलं निमगिरे त्या खालची पोरं वर यायला आली, त्यांच्या पण सुटल्या अपमानाच्या गोष्टी मनाला वाटलं आपल्या अपमान म्हणून आपण बास केला.
पण कुस्त्या खऱ्या अर्थानं खूप चांगल्या असायच्या त्यावेळेस.
अशा चांगले आहेत, अजून बी चांगले आहेत, अजून बी चांगला. तर हे जरा थोडंसं हे झालं म्हणजे होतेली चांगल्या, काय अडचण नाही. पण ते गोळ्या औषध बंद झालं पाहिजे बघा. सगळ्यात सगळ्यात काळजी घेतली पाहिजे वस्ताद लोकांनी.
बरबाद.
आता आमच्या टायमाला सुरेश सर, बिरादर मामा म्हणा, त्यावेळेस पोरं काय खाते ते काय नाही लक्ष द्यायची, बघायची.
बिरादर मामा.
हा, बिरादर मामा म्हणा, सुरेश सर म्हणा, ममादाना तर चांगल्या पोरांना शिने भाजी कशी बनवायची शिकवायची. सुरेश सर मालिश पर्यंत आवाजी, अशी मालिश करायची, असं हे करायचं. ते आता काय मेन खाण्याकडे लक्ष दे, त्यांच्या पेटीकडे लक्ष दिलं पाहिजे हो. एका उपयोग परवाचा हिस्सा किस्सा ऐकून खूप वाईट वाटायला लागलं. आपल्याला पोरला तालमीत ठेवा का नको असं वाटायला लागलंय. आज आपलं ऐकत्यात, मोठी झाल्या मुलं ऐकत नाही. हे सगळं सत्य गोष्ट आहे सगळ्यांचीच. पालकांचे बी तेच होतंय, वस्ताद तेच होतंय. हा, वस्ताद आमच्या वेळी वस्तादांना भ्यायचे ना, वस्तादांना भ्यायचे, तालमीला डायरेक्ट वस्ताद हाकलून द्यायचे. असं जरा बेकार राहिला ना, डिसिप्लिन मध्ये राहणं झालं की त्याला हाकलून जायचं, जातो दुसऱ्या तालमीत म्हणायचे. आता काय दुसऱ्या तालमीत ते ओढून घेतात म्हण, जसं पहिले नव्हतं ना. ह्याला हाकलला कशा हाकलला पाहिजे, मग आपली दुसरी मुलं बाद होणार. सुरेश सर तर म्हणायचे पहिलवान होईल अगर होण्या, पण समाजात राहता आलं पाहिजे या हिशोबानं, असं तर जगा. हे आता लय गरजेचं आहे की वस्तादांनी पेट्याकडे, पोरांच्या गोळ्या औषधाकडे लक्ष दिलं पाहिजे, बंद केलं पाहिजे कुठं तर, नाहीतर परवानगी बी संपल, पिढी बी संपल, काय होईल पुढे भविष्य सांगता येणार नाही.
पहिलं वस्तादांचं खूप लक्ष असायचं.
असाच असाच असाच.
आणि एखादा पैलवान, आता तुमचंच उदाहरण घ्या, तुमचे चुलते शाहूपुरीत, दोन्ही चुलते शाहूपुरीत, तुम्ही शाहूपुरीत, तुमची येणारी पिढी शाहूपुरीत, पुढची पिढी शाहूपुरीत, म्हणजे एखाद्या चा परिवार एका तालमीशी संलग्न असायचो, तो तालीम कधीच बदलायचा नाही.
तेच ना, इथं वस्तादाने काय शिव्या दिल्या, काय मेहनत घेतली, काय बोललं की त्यानं फुगून दुसरीकडे जायचं. मग ती वस्ताद घेऊन दुसऱ्याला का म्हणत नाही, त्यांची तालीम चालली पाहिजे.
का म्हणत नाही.
त्याच्यामुळंच खरोखर बाद व्हायला ते. निदान ते जे आले ते परवानगीला काय होतं, पण गोळ्या औषधाकडे लक्ष दिलं पाहिजे बघा. पालकांनाही लक्ष दिलं पाहिजे, वस्तादांना भेटलं पाहिजे, आमचं पोरगं खाते काय पिते काय बघायला पाहिजे बघा. पालकं बी बघत का नाहीत कसं काय मला काय कळत नाही, एवढं बघत नाहीत काय. मी एकदा बालरेपिकने पान खाल्ला होता तर मोठ्या एक नंबर जोडीत त्यावेळी त्यांच्या बापाने तालमीत मारलं होतं, पान खाल्ला होता म्हणून.
जुनं बालारपी.
जुनं बालरपीक आता सहज पान खाल्ला त्याने एक तोंड लाल बघितलं तर खाड खाड, आम्ही लहान होतो तर कानपड्या दिल्या होत्या.
साधं पान खाल्ल्यावर.
पान खाल्ल्यावर.
तर आता हे बेकार आहे गोळ्या औषधाचं खूप बेकार आहे.
म्हणजे लक्ष द्यायचं तो काय खातोय, कोणासोबत राहतोय काय.
लक्ष द्यायचे, पालक लक्ष द्यायचे हो. पहिले पोरं पालकांना भेट होत्यात, आई बापांना बी पोरं भेना झाल्यात. आणि ज्यावेळी मोठे होतील, मोठे जुडे झाले का ते आईबाप तिकडं ते त्याने जे फोटो केलं तरी बी त्याचा हा असं म्हणतात, त्याचं खरा म्हणतात. मग वस्तादने तर लक्ष दिलं पाहिजे बाबा, वस्तादला मुलं भेटतातच, वस्तादने लक्ष दिलं पाहिजे जाणीवपूर्वक, बेकार होईल नाही तर.
नक्कीच मंडळी, वस्तादांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून बराचसा वेळ घेतलेला आहे. परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की आज एकाच परिवारामध्ये तीन महाराष्ट्र केसरीच्या गदा मिळाल्या, त्यामुळं मला अशा महान परिवारांची कुस्ती क्षेत्रामध्ये नामांकित परिवार आहे, त्या परिवारांची मुलाखत घेण्यासाठी संधी मिळाली, वेळ दिलं, त्याबद्दल मी खरोखर मनापासून आभारी आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये, मुलाखतीमध्ये. आता बऱ्याचशा जुन्या पहलवानापर्यंत मी जाण्याचा प्रयत्न करतोय, तर या व्हिडिओला पण आपण चांगला प्रतिसाद द्यावा ही आशा ठेवतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की एखादी कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.